नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ केव्हा मिळणार, किती वाढेल डीए, समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत आहात का? महाराष्ट्र राज्यात सरकारी कर्मचारी म्हणून काम करत करून पाहत असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे तुमच्या महागाई भत्ता वाढी संदर्भात. जसं की आपणास ठाऊकच आहे की लोकसभेच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने एका मास्टर स्ट्रोक लगावला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के एवढा महागाई भत्ता दिला जातो. यामध्ये मात्र जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजेच महागाई भत्ता ज्याला डीए असं म्हणतात तो आता पन्नास टक्के एवढा झाला. याचा रोख लाभ मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याच्या वेतनासोबत, अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्यात त्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत दिला जाणार आहे. हा वाढलेला भत्ता जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आला असल्याने सदर सरकारी नोकरदार मंडळीला जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्र शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ लागू झाल्यानंतर अनेक राज्य सरकारांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांसाठी देखील डीए वाढीचा निर्णय घेतलेला आहे. उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, मध्य प्रदेश येथील राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार डीए वाढीचा लाभ? केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के झाला आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्के होणे अपेक्षित आहे. खरे तर राज्य कर्मचाऱ्यांना आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच याबाबतचा निर्णय वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार घेणार अशी आशा होती, परंतु राज्य सरकारने हा निर्णय घेणे टाळले आहे. तथापि केंद्र शासनाच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे. याबाबतचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच जाहीर केला आहे. याशिवाय राज्यातील मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील यावेळी राज्य कर्मचाऱ्यांच्या आधीच वाढवण्यात आला आहे.
बीएमसीमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून त्यांना वाढीव महागाई भत्ताचा लाभ मिळणार आहे. यामुळे आता निवडणुका संपन्न झाल्यावर आणि निकाल जाहीर झाल्यानंतरच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या सतरा लाख कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाईल असे बोलले जात आहे. धन्यवाद.